नमस्कार, आपण पाहत आहात Jay Hind News मराठी. मी दयानंद वाघमारे घेऊन आलो आहे अहमदपूर नगर परिषद निवडणुकीचा घोळात घोळ. होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणूक 2025चा आणखी एक घोळ समोर आला असून प्रथम प्रभाग रचनेचा घोळ, दुजा प्रभाग आरक्षणाचा घोळ, तर तिजा मतदार याद्यातील घोळ. प्रभाग रचना करतानाच पूर्वीचे वार्ड प्रभाग तोडून इकडचे तिकडे, तिकडचे इकडे जोडले असतानाच विजयाची गणितं जोडणाऱ्या भावी नगरसेवकांचे मेंदू ठिकाणावर येत असतानाच तिथे आरक्षणाचा घोळ घालून मेंदू जीवर वाढवणाऱ्या नगर परिषद प्रशासन अर्थात निवडणूक विभाग व नगर परिषदेच्या कर्तव्यदक्ष कर्मचारी अधिकाऱ्यांनी मतदार याद्यांमध्ये घोळ घातल्याने माजी नगरसेवक व निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या भावी नगरसेवकांच्या डोक्याचा ताप वाढवला आहे. अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्याच्या हातात कारभार दिल्याने प्रभागातील 500 ते 300 ते 900 मतदार या प्रभागातून त्या प्रभागात पळवापळवी केल्याचा आरोप करत नगर परिषदेच्या उपमुख्याधिकाऱ्याच्या दालनासमोर आंदोलनाचा पवित्रा घेत अनेकांनी त्या ठिकाणी आंदोलन केले. माजी नगरसेवक राहुल भैया शिवपूजे संताप व्यक्त करताना काय म्हणत आहेत पाहूया.
नेमका काय प्रकार घडलाय आणि आपण आता
म्हणणं असं आहे की जे मतदार ज्या प्रभागामध्ये आहेत त्यांचं नाव तिथेच ठेवावं, त्याची पडताळणी करावी व त्या पद्धतीनं जे सत्य आहे त्या सत्याप्रमाणे काम करावं. कुणाच्याही दबावाखाली 600 मताचे अर्ज घेऊन, टाईप केलेले अर्ज घेऊन लिस्ट बनवलेली, त्या लिस्टप्रमाणे कारवाई करण्यात येऊ नये. जे शासनाने अर्ज दिलेला आहे ॲथोराईज निवडणूक आयोगाने, त्या फॉर्ममध्ये तो मायना भरून त्याचे डॉक्युमेंट, आधार कार्ड, मतदान कार्ड, लाईट बिल जोडून मगच तो फॉर्म स्वीकारला जावा, असं आमचं म्हणणं आहे. आम्हाला नियम वेगळे आणि दुसऱ्याला नियम वेगळे हे चुकीचं आहे.